काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पद्मशाली समाजाच्या मेळाव्यात भाजपवर दंगली घडवल्याचा आरोप केला होता. त्यावर देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया दिली. केंद्रामध्ये मागील दहा वर्ष भाजपची सत्ता आहे, राज्यामध्येही भाजप महायुती सत्ता आहे. असे असताना सोलापुरात अथवा महाराष्ट्रात एकही दंगल झाली नाही. उलट मागे पन्नास वर्ष त्यांची सत्ता होती, त्या काळात अनेक दंगली झाल्या. त्यामुळे सोलापूरवर दंगलीचा कलंक तुम्हीच लावला असा थेट आरोप काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचे नाव न घेता भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
काल प्रणिती शिंदे यांनी भाजपवर टीका केली आहे. पद्मशाली समाजाचा कार्यक्रम टीका केली आहे. भाजप हा जातीय दंगली घडवून आणणार.
मला असं वाटतं की दहा वर्षामध्ये जातीय दंगल एकही झालेली नाही असा माझा दावा आहे. उलट मागच्या काळात ह्यांचे पन्नास वर्ष मुख्यमंत्री मंत्रिपदावरती राहिले, त्याच काळात दुर्भाग्यानं सोलापूरमध्ये जातीची दंगल झाली आणि ते आज सुद्धा आमच्याकडं कलंक लागलेला आहे. आज बाहेरची लोकंसुद्धा यायला घाबरतात, कारण इथं जातीवरती दंगली होतात म्हणून घाबरतात. मला असं वाटतं की त्यांनी दंगली लावलेल्या आहेत त्या. हां, ते म्हणजे कुणाचं नाव मी घेत नाही, ज्यांनी कोणी म्हणलं असेल त्यांनी. माग तुम्हाला दहा वर्षातली दंगल दाखवा सोलापुरातली किंवा देशभरातली दाखवा, काढू आपण. कुठायचं काही आरोप करायचं तुम्ही आमच्यावर, परत सांगायचं भाजप दंगली करताय.
बापू, विमानसेवा कधी सुरू होईल हा प्रश्न आहे. काल उद्घाटन.